चल मावशी.
हा पुरी मालाची विक्री करा, घ्या लोणी. घे रे बाबा ऊसाची दांडकी.
ऊसाची दांडकी.
घ्या लोणी.
हे लोणीवाली, हे ताकवाली,
घ्या हलवा.
हे हलवा.
करा हलवा.
हे विरा.
घे रे!
काय घे?
मकाची कणस.
मक्याची कणस.
मकाची.
ए मेल्या मुर्द्या कुचीचे.
ए
ए,
अगा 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 अगा,
तुझ्या तोंडाला काडी लावली बघता बघता माझ्या थोबाडच मारली.
मारलं नाही तुला? अरे हे बाबा, बाया माणसाचा मेळा बघून कुशाला आलास आणि त्या बाईला मारलेस तो गेला.
हा?
बघ ना.
मी तुम्हाला किती वेळ झाला या ठिकाणी थांबा म्हणतोय.
हा बघ, आंबा मागायला लागलाय आता.
आंब्याचा दिवस आहे का? आताची कायऱ्या लागल्या त्या,
हा हा,
साली गेल्या त्या.
रस पिऊन गेलाय. नुसत्या कोया चकवतोस का?
ए
बरी बरी.
कोया सगळ्यांना आलो मी इथं.
अरे मग आंबा मागतोस का?
मग पोरगी आम्हाला थांबा म्हणतो, याचं कारण काय?
याचं कारण म्हणजे असं की तुम्ही मला ओळखलेलं नाही.
कसं तुला वा काय काय तुझ्या गळ्यात दिला हाय का कपाळा बोर्ड हाय का बापाने अंधार पिलेट हाय?
हा ओरड.
गाडीला असतो मावशी.
अगं गाडीला असतो बाबा.
याला ओळखायचा कशावर?
हा
तू कुण्या गाईचा खोंड आहेस?
कुणाचा कोंड?
सर माग ही जर्शीच आहे.
हा
हा,
इंजेक्शन बेन आहे गाई.
अगं किती वेडे आहात तुम्ही.
मग तू कोण आहेस बाबा?
ज्याला श्रीकृष्ण भगवान म्हणतात तोच मी.
देव
देव.
श्रीकृष्ण परमात्मा.
हा हो.
जा जबाब जा जा.
हा?
का ग?
जणू का पिंगळा सकाळपारी ज्योतिषी पाहणार भविष्य पाहणार.
अगं हे माझा पेरव आहे.
हा कसं काय बाबा?
अरे पण आम्ही काय देव बघितला नाही.
बघ ना.
पाहिजे.
काल आम्ही कुंजवनात देवाला बघितलाय, त्याच्यात तरी तुझ्या लईच फरक दिसायला लागला.
देवाला पाहिलं आहे का नाही?
लय फरक आहे मोठा.
अगं याला कशावर ओळखायचा देव म्हणून?
याचं वर्णन करते, वर्णन वर्णन
वरण काय करू?
काल आपण कुंजवनात श्रीकृष्ण पाहिला, कितीतरी आले करायला सजलं.
पाहिला, सजलेला होता.
हा कृष्ण आहे काय जणू बायलाचा दलाल असल्यावर दिसायला लागला.
बघ ना आता, कालचा कृष्ण पाहिलेला,
कसा होता?
हा
सावळ्या रंगाचा,
सावळ्या रंगाचा,
हरणावानी डोळ्याचा,
हरणावानी डोळ्याचा,
हा
पायी पद्म, पाद्म नाही
पायात पादन,
गळ्यात लोडणं,
पद्म,
पायात पद्म, पायी पद्म,
अगं पाय पद्म,
मुखी रत्न, गाजर,
मुखात रताळ,
बोंबील,
अग मुखी रत्न, बीबी हिरा, बाजून खाती का तेवढा?
मुखी रत्न, बोंबील हिरवा. नाही ग इथं चालत वशात, ती कायानच आणून दिलं पाहिजे.
होय. अग बीबी हिरा,
हिरा.
हिरा श्री मुंगूट.
श्री मुकुट, खोकड डोकड तुझ्यासारखी चार माकड.
अगं मुकुट,
कळतंय तू का तुला?
तू शाळेत गेली होती का शाळेत?
ट.
मी शाळेत गेली होती.
हा.
14 वर्ष पहिलीत काढली.
हा?
14 वर्ष पहिलीत काढली.
14 वर्षे
राजीनामा देऊन मास्तर घरी गेलं, पण शाळा सोडली नाही.
तू का बरं सोडली नाही शाळा?
तांदूळ मिळायचं तवा शाळेत.
झालंय शाळेत.
आता ना नुसता भात मिळतो.
ए बाबा, तू देव आहे ना, थोडक्यात आम्हाला ओळख सांग.
हा हो हो.
हा.
कुठल्या अवतारात कुणाला तारलं, कुणाला मारलं याची माहिती सांग.
हात जोडा. बरोबर आहे.
कारण रात्र पडली थोडी आणि सोंग पडली जास्त.
थोडी सोंग.
आम्हाला थोडक्यात माहिती सांग.
माहिती ऐकायची आहे. हात जोडा
हा,
ए पुरी, हात जोडा गे.
काय ग?
जोडले.
आणि डोळे झाका.
झाकले.
टाकले.
झाकले डोळे.
हा,
टाकले.
आता करू सुरुवात.
थांब,
बिनकुशाल कर. हा,
घाळ पाडून काम करतोय काय?
काय म्हणला ग? काय म्हणला यो?
करू का सुरुवात?
करू का सुरुवात म्हणला.
करू का सुरुवात?
हा
अगं किती वेडे आहात.
सांगा की.
माझी माहिती सांगायला सुरुवात करू का?
हा, आम्ही रेडी आणि तू हलगा ठेवू की.
आणि लाग यांच्या माग.
ऐक, मी कसा क्रता त्रता द्वापार कली,
हा सांग. हा, करता करता दोपार झाली.
काय म्हणताय? दुपार झाली का तिसरा पार झाली का? अगं क्रता क्रता म्हणजे ती काहीतरी वेगळेच बोलतय. हा हा,
हा,
क्रता त्रता द्वापार कली, कलियुग झाले तर चार, त्यामध्ये कृष्णा आठवा अवतार.
अहो
आंबला येडू नाग
येड जीवाला किती
लावला आंबला
देवी माऊली नाग, वेड जीवाला किती लावलं आग. देवी माऊली नाग, वेड जीवाला किती लावलं आग.
स्वप्नामध्ये तुझं रूप मी देखील, तेव्हापासून मी जायचं गोष्टीला.
तवापासून मी ग जायचं भोकील, तवापासून मी ग जायचं भोकील.
तुझं दैवत मला पावलं यात येड जीवा.
आंबाना येडू नाग, वेड जीवाला किती लावलं आग.
आईना जाऊ जाऊ दो मला दिले चांदी दाण्याला सौराचा. हा भक्त दरवर्षी तुळजापूरला सुखात येऊ दे जा माझ्यापाशी.
मी माझी ओळख सांगत असताना हे काय केलं का तू?
मला वाटलं अंबाबाईचा भोपी झालाच काय की. माझ्या ध्यानात चंदन कांबळ्याचं चालू.
ते नाही, मी कसा?
खरी माहिती सांग, खरी माहिती. काल मी तुमच्या बरोबर बाजारला नव्हती तेव्हा काळ्या कृष्ण कुणाला काय खोड केली का ग?
हा. मावशी, माझी तुला बेकार खोड केली बा.
काय केलं
अगं काय तुला सांगायचं?
काय खोड केली तुला तो?
अगं लय बेकार खोड केली त्यानं.
आता चांगला समाचारच पाहते. आता गाठ पडल्यावर तुला काय खोड केली तेवढं मला सांगून दे.
अगं आला असा.
आला कसा?
आला असा कुशाल मला म्हणला की ग चल हाटीला चहा प्यायला.
हा, खायामुळे तर मोकळ्यावणी सुटली आहे.
ए,
नुसतं खायावर लक्ष आहे. ए, तुम्हाला कुणाला काय खोड केली का ग काळ्या कृष्णानं?
यांना विचार यांना. ए अगं तुला काय खोड केली बाया?
माझ्यावर बारी आलती पण मी लगेच उसात शिरली.
मग सात शिरली कशाला ग?
जीव दाडवाय ग मी बाई एकटी माणूस पडलेली आहे. तुम्ही सगळ्या पुरी पुढे गेला, मग काय करू मी बाई माणूस?
हिला काय खोड केली का नाही विचार की.
तुला काय खोड केली का ग?
आता माझं कशाला काढायची बाया?
का माझी विश्वासावर राखलीस काय? ए आप घ्या तोंडाचे, तोंडात दात नाही तर माझं कशाला काढती?
नाही अगं तोंडात दात नाही पण कामाला निर्मळ आहे मी.
हा मग मी दात नाही चुम्मा लेने को आता है.
तू देती नहीं उसको, मैं क्या करू? तू चुम्मा
तुला काय खोड केली मला सांग.
आला असाच पाय घातला डेऱ्यात डेऱ्यात डेऱ्यात.
पाय घातला डेऱ्या दह्या दुधाची नसाडी केली.
हा.
बर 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 बर, अशी तुला खोड केली. हा अगं बाया, माझी लय मोठी आपदा केली.
काय केलं?
तुम्ही सगळ्या पुरी पुढे गेला, मी एकटी मागे राहिली.
बर.
काय गडबडीने दह्या दुधाची माठ भरली, डोक्यावर घेतली आणि लगभग निघाली मी कुंजवनातनं.
हा. कुंजवनातून.
कुंजवनात निघालो, तुम्ही तर पुढं लांब गेलता.
बर.
आता बाय माणूस एकटीच मी, डोक्यावर माठ आणि निघाली कुंजवनातनं.
हा.
तर तो काळा कृष्ण कळंबाच्या झाडावर बसलेला.
बसलेला.
त्यानं हळूच मला पुढं जाऊ दिलं, मागटनं उतरला आणि लागला की माझा पाठलाग करायला.
हा. करायला.
अचानकपणे त्याचा पाय वाजला, माझं लक्ष त्याच्याकडे गेलं आणि बाया त्याला बघतात मी का नाही पळायला लागली.
बर. हा. हा. पळायला लागली.
पळायला लागली म्हणलं आता जीव दडवला पाहिजे.
दरवाय पाहिजे.
अशी पळता पळता वाटायला एक बोराटीचं झाड आडवालत, त्याच्यावर अशी उडी ठोका गेली, लुगडं तिथंच राहिलं आणि मी लागली पळायला.
आडवालत. हा. अगं तू कशी पळत होती मग?
मी भोंगळीच होती का?
अगं जरा नग्न बिग्न म्हण की बाया.
अगं मी जुनी म्हातारी आहे का?
अगं जुनं पेटवू दे.
अग माणसाची म्हणाय जुनं ती सोनं असतं या.
हा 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 हा.
मग आता लुगडं तिथं अडकलं, मी लागली घायघाईनं पळायला त्याच्या बिहानं.
पळायला. बर.
अशी पळता पळता पटांगणात गेली.
हा.
शिवावर एक दोन चार पोरं होती, इटी दांडू खेळत बसली होती गुर्राकी.
बर बर.
त्यांचं लक्ष माझ्याकडे आलं, लागली की बघून हसायला माझं दृश्य.
आलं. खरं.
आता बाया माझी आपदा चालली म्हणलं ही मेलं मुर्द माझ्याकडे बघून का हसते ते.
हसत्यात.
मी आपली जाग्यावर थांबली आणि खाली निरीक्षण केलं.
हा.
काय माझं पंढरपूर रिकामच होत की.
रिकामच होत की ग. अगं तुला काय कळालं नाही का?
आता म्हणलं आपण कुठं तरी जीव दडवला पाहिजे.
दडवलं पाहिजे.
गावाच्या खाली माळाच्या खाल्ल्या साईडला एक उसाचा फड होता.
हा.
म्हणलं आता जाऊन या उसाच्या फडात लपाव.
होता. लपाव.
अशी गेली उसाच्या फडात, अशी उसाच्या फडात गेली, सरीत लपाय लागली.
हा. बर.
तर तिखंड नेमकाच पाणक्या खाणं पाणी धरत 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 वाफ्यातनं दार मोडत आलता.
बर.
आणि त्यानं माझ्याकडे बघितलं सरीतनं आणि मी त्याच्याकडे बघितलं.
बघितलं. हा.
दोघाची नजर भेट झाली की ती सरीतनं.
बर.
आणि काय गं बाई आम्हा दोघाचा चमत्कार. काय करायचं आहे, धावा धावा.
काय ग? ए! अगं काय म्हणाले तुला कळतंय का?
काय म्हणते मी,
ए काय म्हणतेस बाया तू?
काय म्हणली मी?
राहू दे, काय तरी म्हणतीय तू. काय म्हणाली?
मग काय जवा तवा आम्हा दोघांची झंगड पकड लागली.
हा.
मी खाली का पानक्यावर, मी खाली का पानक्यावर.
बर.
आखरी मला पानक्या सरत गेला, मी सफाई भुई धरून पडली खाली.
हे करून पडली. अगं तुला काय कळतंय का?
आबा याचा अवसान किती असते गे?
तुमची मजा झाली, बरोबर आहे का नाही?
हा.
पण त्या ऊसवाल्याचं किती वाटोळ झालं ग.
ओसवाल्याचं वाटोळ झालं, पण माझ्या पाठीचं तुकडं निघालं, ह्याचं काय तुम्हाला माहित आहे का?
ए राहू दे.
बरं असू दे, असा काय कृष्णाने खोड केली.
कोण केली पण पोरीवांना उड्या मारायला लाव.
हा ए बरो, ही यमुनीचा ढोला, या यमुनीच्या ढोहामध्ये उडी मारायची, पण उडी मारायची कशी? ही कळंबाचा झाड आहे, कळंबाच्या झाडाला पाणी लागलं पाहिजे तरच उडी मारायची.
काय म्हणली का?
ही कळंबाचं झाड आहे, एक आपली आट आहे.
हे कळंबाचं झाड. बर.
या जर यमुनीच्या ढोहामध्ये उडी मारली तर या झाडाच्या शेंड्याला पाणी लागलं पाहिजे कळंबाच्या झाडाच्या.
हा. अगं काय मावशी, बोलून बोलून काय बोललीस बरं तू?
हा काय बोलली?
अगं मी अनुभव बाई आहे, वयस्कर आहे.
हा आम्हाला तोंडानं सांगा, असं मांड्या थापटू नको, चिमटा बसल.
अगं हरजीत आहे उडी मारायला. बघ आता, आता माझी उडी आली बघ, आली बघ.
येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
मावशी कशी मारू ग उडी?
तू असं करते का?
काय काय?
मी तुला सांगते की जुनी उडी माराय सोडून दे, आता मी नवीन आधुनिक पद्धतीची तुला उडी मारायला होती.
अगं बाई, आधुनिक पद्धतीची नोकरी, उडी मारायची कशी सांगा बरं?
फाक उडी हाणते का तू?
काय हा? हे गे रंडे, चुप!
पाणी चौकट
अगं ती एकदा उडी मारली का तर खोल ढवात उडी मारते, आणि खोल ढवात उडी मारली म्हणजे तिथं 10-20 मिनिटं बसती.
बोल ढवात.
कारण का ते ढवात बसल्यावर पाणी चौकड पोहोचत.
हा
शहाणी आले हो बाजूला.
काय तिथं लसूण लावला?
बघ आता माझी उडी.
येऊ दे, येऊ दे.
माग बुडबुड कशाची निघायला लागली त्या ग? मला वाटलं गाडग्याच्या आट्या गेल्या झाल्या का.
उडी मारली बर का आणि पण पाण्यात गेली.
मारली मारली. हा.
खेकड्याला आणि हिरोयाला सांभाळ.
हा, लय लागली सांगाय तू शानी पडली.
हिरोयाला एवढी पक्ष सापडली ती घुसत.
अरे हिरोळा आणि ती खेकडे काय करते ती नुसती टोच्या मारायची निघून जायची.
ए मग मारून दे.
काय उडी मारली अग, काय उडी मारली, बोलून बोलून पाण्यावानी मुतली.
तू काय बर्फाच्या लाद्या.
उडी मारताना जर पाण्यात मारली तर जणू का चिखलात दगड रवला अशी उडी मारली पाहिजे.
हा, आता माझ्या पुरी मारते त्या.
हिनाच मारायची. पुरी ठुरी यायच्या का?
हा, आता लय बदलाय, लय बदलाय.
चला हिला साधलं नाही, तुम्ही उडी मारा. चला
हा चला. बरे आहे का उडी?
काय उड्या मारल्या जणू का जरशी काही गाळात घुसली या. अगा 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 तुम्हाला ती गेला पण नाही साधलं आणि खाली पारदी शिवाजलं.
ए ए ए
काय उड्या मारल्या त्या दानात मसर शिरले वाजडा वाजडा वाजडा.
ए हे काय त्या दुसऱ्या दोन पुरी
काय ह्यांना उडीच माहिती नाही का?
हे काय आल्या?
कोण उडी मारते? ही मारते.
हा, एकल्या दोघी.
अगं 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 हिची लई उडी विचित्र आहे, विचित्र विचित्र आहे उडी.
हाय.
येऊ दे, ह्यांना साधलं ना, ह्यांना उडीची कल्पना, हिलाच खरी उडीची माहिती.
हा हा हा, चला.
येऊ दे का, येऊ दे, चला. मला लक्ष्मी यायचं काय म्हणे? काय मनोज बडकवाडच्या ताफ्यात असताय का? काय अगं उडी मारली या. तुम्हाला उडीची माहिती नाही जणू का? ए उडी कोण मारताय आता? तू मारती का?
हा, त्या मारत्या त्या.
खरी खरी गवळ नाही, खरी गवळ नाही. चला, ही उडी जर मारली तर कशी मारली पाहिजे?